नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. डॉ. जे. जे. मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजच्या 55 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर येथील प्रसिद्ध डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 55 विद्यार्थ्यांची क्युस्पायडर कनेक्ट पुणे या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली आहे. क्युस्पायडर ही एक लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये काम करणारी नामांकित सॉफ्टवेअर कंपनी आहे. उद्योगाच्या गरजा आणि शैक्षणिक अभ्यासक्रमातील अंतर कमी करण्यावर ही कंपनी केंद्र लक्षित करीत आहे. जगात विविध ठिकाणी कंपनीची केंद्रे असून जागतिक पातळीवरती विद्यार्थ्यांना करिअरच्या संधी उपलब्ध करून देण्यामध्ये कंपनी अग्रेसर आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना 3 लाख रुपयेहून अधिक पॅकेज देऊ केले आहे. महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभागमधील 10, MCAमधील 2, ITमधील 16, AIDSमधील 13 व ETCमधील 14 अशा एकूण 55 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड झाली आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट, ग्रुप डिस्कशन व पर्सनल इंटरव्ह्यूद्वारे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. Trustee chairman doctor Vijayraj Magdum, vice chairperson advocate Sonali Magdum, executive director doctor Sunil Admute, प्रभारी प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे व ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांचे अभिनंदन केले आहे. तसेच शुभेच्छाही दिल्या आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर यांचे सहकार्य लाभले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.